ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हंचीनाळ के. एस. ग्रामस्थांच्या वतीनं बेमुदत उपोषण, अधिकाऱ्यांच्या आश्वासनाने उपोषण मागे. निपाणी तालुक्यातील हंचीनाळ के. एस. येथे ग्रामस्थांकडून मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं होतं. याची दखल घेऊन अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिल्याने हे उपोषण मागे घेण्यात आलं.
गावामध्ये दोन पाणी शुद्धीकरण केंद्र आहेत, पण अनेक दिवसापासून दोन्हीही बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे गावकऱ्यांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. गावातील गटारी तुंबलेल्या अवस्थेत आहेत आणि घरामध्ये अजूनही वीज कनेक्शन पोचलेलं नाही. गावभाग ब्रह्मनाथ मंदिर चौकापासून ते मराठी शाळेकडे जाणाऱ्या रस्ते नादुरुस्त झाले असून येथे अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. गावात इतक्या समस्या असून देखील 2023च्या निवडणुकीनंतर एकही ग्रामसभा घेण्यात आली नाही. त्यामुळे आमच्या व्यथा समस्या कुठे मांडाव्यात यासाठी आज सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ब्रह्मनाथ मंदिर परिसरात बेमुदत उपोषण करण्यात आलं. रस्ता बांधकाम विभाग अधिकारी विरूपाक्ष भंडारकर यांनी उपोषणाची तात्काळ दखल घेऊन रस्त्याची समस्या एक महिन्यात मार्गी लावू असं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन लवकरात लवकर समस्या सोडवण्यात येतील असं आश्वासन दिलं. त्यानंतर माजी आमदार काकासाहेब पाटील व पंकज पाटील यांच्या समवेत ग्रामस्थांना ज्यूस देऊन बेमुदत उपोषण माघारी घेतलं.
मी अनिल कुरणे या गावचा रहिवासी. आज या ठिकाणी हंचीनाळ ग्रामस्थांच्या वतीनं विविध मागण्यांच्यासाठी या ठिकाणी उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या गावामध्ये ज्या पंचायतीच्या वतीनं ज्या राबवण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधा, त्याच्यामध्ये पाणी, गटार, लाईट, त्याचबरोबर आरोग्य, या सगळ्याच सुविधांच्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर आमच्या गावच्या हद्दीतील कित्तूर राणी चन्नम्मा शाळा ते हंचीनाळ गावापर्यंतचा हा 1 किलोमीटरचा रस्ता, या रस्त्याची फारच दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यावरती मोठमोठे खड्डे, त्याचबरोबर दगड अशी समस्या झालेली आहे आणि त्या रस्त्यावरून चालत जाणंही मुश्किल झालेलं आहे. त्याचबरोबर याच रस्त्यावरून जाणारी शाळेची मुलं, जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती ह्याच रस्त्यावरती आहे आणि ह्याच रस्त्यावरून ती शाळेला जाणारी मुलं चालत जात असतात आणि या शाळेला जाणाऱ्या मुलांचं चालत जाणंही अवघड झालं आहे. काही मुलं पडून दगडामध्ये पाय अडकून, खड्ड्यामध्ये पडून या ठिकाणी अपघाताचे प्रसंग झालेले आहेत. त्याचबरोबर पाण्याची समस्या, या गावामध्ये जलशुद्धीकरणाचे दोन घटक आहेत, ते दोन्ही घटक नादुरुस्त आहेत आणि बऱ्याच वर्षापासून ते बंद आहेत. या गावातील लोकांना पाण्याचा प्रश्न, शुद्ध पाण्याचा प्रश्न फार भेडसावत आहे. त्याचबरोबर आरोग्य खात्याच्या वतीनं या ठिकाणी कुठलीच
सध्या ते दोन्ही बंदच आहेत घटक.
सध्या ते दोन्ही घटक बंदच आहेत. आरोग्य खात्याच्या वतीनं हे त्याचबरोबर आरोग्य खात्याचेही या ठिकाणी दुर्लक्ष आहे. त्याचबरोबर मेन प्रश्न हा रस्त्याचा, बऱ्याच वेळेला आम्ही ह्या संबंधित सगळ्याच विभागांना निवेदन देऊन तोंडी कळून सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. आणि अशा अनेक समस्या जी हेस्कॉमच्या वतीनं 24 तास जी लाईट व्यवस्था आहे ती लाईट व्यवस्था जे वाड्या वस्त्यावरती राहणारे जे शेतकरी मंडळी आहेत त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी वीज पोचलेली नाही, ती घरं आजही अंधारातच आहेत. अशा अनेक प्रश्न समस्या आहेत. खरं खरं सांगायचं म्हटलं तर या गावामध्ये फक्त एक पोलीस खात्याच्या वतीनं आणि महसूल खात्याच्या वतीनं तलाठी एक चांगली व्यवस्था या ठिकाणी देत आहेत. उर्वरित खात्याचं या ठिकाणी सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यासाठी आम्ही या विविध मागणीसाठी आम्ही गावच्या वतीनं या ठिकाणी हे उपोषण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
बऱ्याच दिवसापासून आमच्या गावामध्ये ज्या विविध मागण्या केलेल्या आहेत वरिष्ठ अधिकारी पातळीवर, त्याचा पाठपुरावा केला जात नाही किंबहुना कोणी याकडे सरकारतर्फे लक्ष दिलं जात नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी तायगुण पाटील, अनिल कुरणे, शिवाजी गायकवाड, आनंदा चौगले अशी बरीचशी मंडळी आहेत इथं उपस्थित. त्यांच्या <clears throat> पुढाकारानं या ठिकाणी उपोषण बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. यामध्ये स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये एवढी समस्या असूनसुद्धा आज तिसऱ्या क्रमांकावर आपण आर्थिक व्यवस्था आहे असं म्हणतोय, परंतु या ठिकाणी आपण मुळातच जे आपले पायाभूत सुविधा आहेत त्या उपलब्ध होत नाहीत. हे एक अतिशय गांभीर्याची गोष्ट आहे की गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी ग्रामपंचायतीची ग्रामसभा झालेली नाही आणि हे कुणाला दुःख आम्ही सांगायचं, हा एक फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. इथं कोण आहे की नाही प्रशासक, हे इथं प्रशासक इकडे कोण येत नाहीत, त्यामुळे कुठलीही समस्या काय समजत नाही. कुठली तरी ऑपरेटर किंवा इतर लोक येऊन प्रत्यक्ष करवसुली करून घेऊन जातात, परंतु इथं काय चाललंय, कुठल्या चावीला पाणी आहे की नाही याकडे कोण लक्ष देत नाही. किंबहुना त्या जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा यांनी ते पाहिजे ती मदत या ठिकाणी प्रशासन पातळीवरून केली जात नाही. त्यामुळं अतिशय गांभीर्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
यावेळी तैगोंडा पाटील, अनिल कुरणे, दिनकर कोंडेकर, काकासो पंचम, दयानंद पाटील, विजय कुरणे, आप्पासो चौगुले, विजय नलावडे, शिवाजी गायकवाड, शिवानंद पाटील, मारुती मजगे, आनंदा चौगुले, शांताराम कोंडेकर, दादासो नलवडे यांच्यासह ग्रामस्थ व ग्रामीण स्थानकाचे PSI Basavaraj Naikwadi व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.